नमस्कार. आपल्या समाजातल्या मुलीबद्दल बोलताना आपण काही शब्द वापरतो. ते शब्द बदलायचा आज प्रयत्न करूया. काय म्हणतो आपण? मुलगी सुंदर आहे, अतिशय सुशील आहे, खूप हुशार आहे किंवा अतिशय क्यूट आहे, सौम्य आहे, किंबहुना अतिशय सेक्सी आहे. आणि एक लक्षात आलं का, त्याप्रमाणे बनण्याचा प्रयत्न बहुतेक मुली सध्या करत असतात. त्यांना असं वाटतं की या शब्दांप्रमाणेच बनलं पाहिजे. चला तर आपण मुलींबद्दल बोलण्याचे शब्द बदलूया. समाजातील ज्या युवती आहेत, ज्या मुली आहेत, सभोवताली वावरणाऱ्या अनेक महिला आहेत, त्यांच्याबद्दल काय बुद्धिमान आहेत, काय चाणाक्ष आहेत, कसली हजरजबाबी आहे, कर्तव्य दक्ष आहे, ताकदवान आहे, जिद्दी आहे, असे शब्द वापरूया का? बघा तर असे शब्द वापरल्यामुळे मुलींमध्ये कसा फरक पडतो ते. त्यांच्याकडेही प्रचंड ताकद आहे, त्या देखील मोठ्या शास्त्रज्ञ, बुद्धिवान बनून त्या दृष्टीने जगामध्ये विहार करू शकतील. प्रचंड कर्तृत्वाच्या जोरावर त्या देखील मोठमोठी शिखरे काबीज करू शकतील. पण सध्या काय झालंय, सुंदर, नाजूक, क्यूट बनण्याच्या प्रयत्नात त्या आपली अंतर्गत ताकदच विसरून गेल्या. चला तर आपल्या भगिनींसाठी शब्द बदलूया, क्रांती करूया.